जय जवान जय किसान शेतकरी मित्रांनो, तर आपल्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल तर आपल्या Utreshwar Chate vloge ह्या चॅनलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, आपल्या शेतकरी मुलांनी ब्लॉगिंग चॅनल चालू केलेले असतात. तर कोणाचा फॅमिली ब्लॉग असते, कोणाचा ट्रॅव्हलिंग ब्लॉग असते, तर अशा भरपूर म्हणजे त्याच्यातमध्ये प्रकार आहेत. तर प्रत्येकजणाला जसं जसं आवडेल अशा पद्धतीनं ब्लॉगिंग करतात. तर आपला फॅमिली ब्लॉगसारखाच ब्लॉग असतो, पण कसं तर आपलं शेतीमधील माहिती, कुठं जायलेली माहिती, असं जनावरं चारायलेले, कुठं अवथान आलेले अशी माहिती असते. तर मित्रांनो, प्रत्येकजण ब्लॉगिंग करतं. तर ब्लॉगिंग करता वेळेस काय होतं की आपल्याला ब्लॉग करता वेळेस आपण चालता वेळेस ब्लॉग असतो आपला. तर चालता वेळेस काय होतं की आपला कॅमेरा असा हलतो. तर त्यासाठी थोडी माहिती देणारी ट्रिक आहे, आपल्या मोबाईलमध्येच असते. तर प्रत्येकापाशी अँड्रॉइड मोबाईल असतो, त्याशिवाय कोणी यूट्यूब चॅनल चालू करीत नाही. तर अँड्रॉइड मोबाईलमध्ये आपल्या फोटोचा ऑप्शन असते. तर आपण शूटिंग अगोदर आपल्या कॅमेऱ्यामध्ये करून घ्यायची ब्लॉगची. तर शूटिंग केल्यानंतर आपण फोटोजमध्ये जायचं आणि फोटोजमध्ये जाऊन आपल्याला ते ब्लॉग आपला सिलेक्ट करून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये एडिटमधून खाली येतं आहे. तर एडिटमध्ये जाऊन तुम्हाला समोर एक चौकोन येतो, तर चौकोनावर टच करायचं. तर ते आपल्याली ॲप्स, फोटोचे ॲप्स असते, ते आपल्याला जे हलणारा व्हिडिओ असतो ते स्मूथली चालेल अशा पद्धतीनं ती ॲप्स आपल्याला करून देते. तर अशा पद्धतीनं तुम्ही सेव्ह कॉपी करून घ्यायची आणि नंतर पुन्हा त्याला ती आपल्या यूट्यूबवरती टाकायची. तर मित्रांनो, आपले जवळजवळ 601 सबस्क्रायबर झालेले आहेत आणि आपल्याला आता समजलं ते. तर आता इथून पुढे आपण पण ती ती ट्रिक वापरणार आहोत. तर मित्रांनो, अशा पद्धतीनं हे ट्रिक आहे आणि प्रत्येकाच्या मोबाईलमध्ये, अँड्रॉइड मोबाईलमध्ये हे ॲप्स असतेच. तर अशा पद्धतीनं तुम्ही म्हणजे ट्रॅव्हलिंग ब्लॉग किंवा गर्दीमधील ब्लॉग असते कोणाचा, कोणी बाजार दाखवते, कोणी काय करते, तर त्यांच्यासाठी हे ॲप्स चांगले आहे. मित्रांनो, मला समजलं म्हणून तुमच्यासाठी मी ही माहिती द्यायला आलो आहे. तर व्हिडिओ आपला कंटिन्यू वॉचिंग केल्याबद्दल तुमच्या सर्वांची मी आभार आहे. आणि आपल्या शेतकरी मित्राचं चाटेज ब्लॉग म्हणजे Utreshwar Chate vloge ही चॅनल सबस्क्राईब करून ठेवा मित्रांनो. तर शेतकरी मित्राला आपल्या साथ द्या अशीच आणि आपले लवकरात लवकर 1000 सबस्क्रायबर कंप्लीट करा आणि 4000 घंटे वॉच टाईम कंप्लीट करा मित्रांनो. आणि आपल्या शेतकरी मित्राला अशीच साथ द्या. तर चला तर भेटू मित्रांनो उद्याच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय जवान जय किसान.